विरुद्ध टीम इंडियाच्या वेळापत्रकात मोठा बदल, ग्वाल्हेरला टी ट्वेंटी सामन्याचे आयोजन. तर टीम इंडियाच्या वेळापत्रकात बदल झालेला आहे. सामने कोठे खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या बातम्या देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने मंगळवारी बांगलादेश आणि इंग्लंड विरुद्धच्या आगामी घरच्या मालिकेसाठी वेळापत्रकात मोठा बदल केला आहे. बोर्डाने अद्ययावत वेळापत्रकही जाहीर केले आहे. नव्या वेळापत्रकानुसार बांगलादेश विरुद्धच्या एक टी टी ट्वेंटी आणि इंग्लंड विरुद्धच्या दोन टी ट्वेंटी सामन्याच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. या दोन्ही मालिका भारताच्या घरच्या हंगामाचा भाग आहेत. एवढेच नाही तर ग्वाल्हेरला टी ट्वेंटी सामन्याचे यजमानपद देण्याची संधी देण्यात आली आहे. ग्वाल्हेर दोन हजार दहानंतर प्रथमच आंतरराष्ट्रीय सामन्याचे आयोजन करणार आहे. दोन हजार दहामध्ये या मैदानावर सचिन तेंडुलकरने एकदिवसीय सामन्यात द्विशतक झळकावले होते. वेळापत्रक जाहीर करताना बी सी सी आयने सांगितले, भारत आणि बांगलादेश यांच्यातील पहिला टी ट्वेंटी जो आधीच्या वेळापत्रकानुसार सहा ऑक्टोबर रोजी धर्मशाला या ग्राउंडवरती खेळवला जाणार होता, तो आता हिमाचल प्रदेश क्रिकेट असोसिएशनच्या अपग्रेडेशन आणि नूतनीकरणाच्या कामामुळे पुढे ढकलण्यात आला आहे. ड्रेसिंग रूममध्ये ग्वाल्हेरला खेळवला जाईल सामना. ग्वाल्हेरमधील हा सामना नवीन स्टेडियम श्रीमंत माधवराव सिंधिया क्रिकेट स्टेडियमचा उद्घाटन सामना देखील असणार आहे. त्याचबरोबर दोन हजार दहामध्ये ऐतिहासिक भारत दक्षिण आफ्रिका वन डे सामन्यानंतर हा पहिलाच आंतरराष्ट्रीय सामना असेल. या सामन्यात महान क्रिकेटर सचिन तेंडुलकर एकदिवसीय सामन्यामध्ये द्विशतक झळकावणारा पहिला पुरुष ठरला होता या ग्राउंडवरतीच. बोर्डाने इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या आणि दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्याच्या होस्टिंग स्थळांची अदलाबदल करण्याची घोषणा केली आहे. चेन्नई येथे जो पहिला सामना इंग्लंडविरुद्धचा टी ट्वेंटी यजमानपदासाठी नियोजित होता, तो आता दुसऱ्या टी ट्वेंटीचे आयोजन करेल. तर कोलकाता या ग्राउंडवरती पहिला टी ट्वेंटी सामना खेळेल. पहिल्या बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि दुसरा पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. सामन्याच्या तारखामध्ये कोणताही बदल झालेला नाही. कोलकाता पोलिसांनी बंगाल बंगाल क्रिकेट असोसिएशनला प्र प्रजासत्ताक दिनाशी संबंधित वचनबद्धतेमुळे तारीख बदलण्याची विनंती केली होती. त्यानंतर ही स्थळ बद बदलणे बी सी सी आयला बदलावे लागले. तर या ठिकाणी होणार आहेत टी ट्वेंटी सामने.